आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांनी महायुतीचा निर्णय होत नाही तोपर्यंत स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची मानसिकता ठेवण्याची गरज असून महायुतीचे नेते निर्णय घेतील त्यानुसार या निर्णयामध्ये बदल होऊ शकेल असे संकेत देताना भरतशेठ गोगावले यांनी शिवसैनिकांना एकला चलोच्या तयारीचे आदेश दिले आहे. पोलादपूर तालुक्यातील कोतवाल पंचायत समिती गणातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नामदार भरतशेठ गोगावले व जिल्हा उपसहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. यावेळी सडवली ग्रुप ग्रामपंचायतीचे उबाठा सेनेचे उपसरपंच संतोष जाधव यांनी पूर्ण भावकीसोबत शिवसेनामध्ये प्रवेश केल्यानंतर संभाव्य इच्छुक नेत्याने आवेशात चोवीस ऑक्टोबरला प्रवेश निश्चित केला आहे आणि भावकीच्या गैरहजेरीमध्ये प्रवेश का घेतला असं व्यासपीठावरील शिवसेना पदाधिकाऱ्यांना सुनावल्याने आता एकच खळबळ उडाली आहे.